आपण चुकीच्या नाही, सकाळी खाणार आहे ते पदार्थ.
हे गप, काही पण नका सांगू, असं काय नसतं. लोक संध्याकाळी पण खातात. काहीच कमेंट करून सांगा संध्याकाळी डोसा खातात की नाही. खातात रे, मुंबई पुण्यात खातात सगळे लोक.
आपल्याला मुगडाळ जास्त लागते,
मुगडाळ
जास्त लागेल.
जास्त लागेल, नको महाग.
संपत आले आता, तर तुरडाळ आहे ते आपण जास्त खात नाही.
हां नको नको नको, मुगडाळ खूप महाग आहे, ती आपल्याला नाही परवडत.
डाळ त्याच्याने चांगली होते.
मुगडाळ अर्धा किलो, तूरडाळ दीड किलो अशी खायची आपण. हा का, असंच खायचं. <laughs> मुगडाळ कशाला मुगडाळ पाहिजे?
आपण करते आज.
तूरडाळीन काय आपला काही जीव जाणार आहे? मुगडाळ उलट मुगडाळ शरीराला हानिकारक असते, तूरडाळ चांगली असते कारण ती महाग असते.
तूर डाळ थोडीशीच घ्यायची, मूग डाळ जरा जास्त घ्यायची. कोण बोललं?
<laughs> ते पुस्तक वाचतात मॅडम.
पण ती
मॅडम वाचा पुस्तक, मेनू कार्ड वाचतात ॲक्च्युली. डोसा सांगणार की मेन कोर्समध्ये सांगणार काय? पण I think main course कशाला, त्यांचा मानकर डोसा फेमस आहे ना, डोसा टेस्ट करायचा आहे.
मेन कोर्स मग आता रात्री डाळ डोसा खायचा.
हां मग ते काय लोक खातात ते बघ तिकडं लगेच बघताय का त्यांच्या ताटात बघू नका, असं बघायचं नसतं कोणाच्या ताटात. आणि बिसलरी दिली आहे, परत दे त्यांना. आपल्या घर जवळ आहे इथं एक किलोमीटरवर, आपण घरी जाऊन पाणी पिऊया.
हो न्या हो.
<laughs> अरे खरंच वीस रुपये वेस्ट होतील.
नको आम्हाला, असू दे.
अरे नको, आपल्याकडे पैसे नाही.
धास लागतो तुम्हाला, धास.
<laughs> चालेल, मी घरात धावत जाईन. <laughs>
लोणचं आणू?
कोणचं लोणचं?
लोणचं प्रवीणचं.
कोण? प्रवीणच? <laughs> जोक मारायला शिकलात तुम्ही प्रवीणच. घेऊन या थोडंसं.
काय माहिती प्रवीणचं.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि जस्ट आत्ताच म्हणजे आंघोळ झाली, देवपूजा पण झाली आणि लॉग इन करायला घेतलं नाही अजून, कारण की लेट उठलो जरासं. आज साडेनऊ वाजता उठलोय आणि दहा वाजलेत आता, अर्धा तास गेला सगळं आंघोळ पाणी करण्यात. मॅडम आमच्याकडे गेले आज सकाळ सकाळ नाश्ता नाही वाटतं. काय करताय तिकडं?
आज आहे
अरे बाप, आवळे संपले? हा आवळे संपले.
संपले
सो कलिंगड हो, थंड आहे भरपूर, फ्रीजमध्ये होता काय? आणि तुमचं काय टॉनिक आहे का इकडे? अरे बाप, टॉनिक सकाळ सकाळ.
टॉनिक सकाळ सकाळ. आमचं ह्याच्याशिवाय दिवस चांगला होत नाही. ओ आज जेवायला काय करायचं?
जेवायला आज स्पेशल काहीतरी बनवा असं.
हो जेवायला
आज वार कुठला आहे?
आज मंगळवार आहे.
मंगळवार. मंगळवार म्हटल्यावरती आज व्हेजच ना?
चवळी.
भिजत काय टाकलंय काय? चवळी मोड आलेत काय त्याला?
चवळी. चवळीला मोड येतात?
हां, दोन दिवस ठेवलं मोड येतील की. मग चवळी घाला. आणि पालेभाजी काय आहे का आपल्याकडं?
नाही.
नाही आहे. मग काय घालणार अजून दुसरं? दुसरी भाजी काय करणार? बेसनचा पोळा, मस्त कांदा टाकून पातळ असा कुरकुरीत असा क्रंची पोळा.
ठीक आहे.
हा काय का नाही का? पण काल तर होती, गावाकडनं आणली ना आपण गावठी वांगी.
संप गावाकडची वांगी कधीच संपली, त्याच्यानंतर दुसरी वांगी आणलेली ती पण संपली.
वांग खातेस का मस्करी करतेस का? बदाम नाही आहे तो, रोज खातेस म्हणून वांग्यासारखी झालेस. बैंगन, ओह एनर्जी ड्रिंक.
सकाळ सकाळ आयुर्वेदिक औषध काढा पिताना.
हो, त्याच्यामध्ये आलं असतं.
हम्म आणि काय असतं?
साखर, चहा पावडर, दूध, पाणी.
हम्म पिया.
खरंच चहा ना एकदम असं क्लासिक झालं. तुम्हाला आवडेल.
आम्हाला नको, तुम्हाला आवडते तुम्ही प्या. आम्ही चहा वगैरे काही पित नाही. आम्हाला ज्या गोष्टी आवडत नाहीत आम्ही त्या गोष्टीचं व्यसन करत नाही.
व्यसन नाहीये, सुख आहे ते.
<laughs> व्यसन आहे ते, व्यसन आहे ते.
अजून एक दिला असता ना कप तरी पण एवढा भारी झाला.
टोपच खाली करा जा.
संपला.
काय म्हणताय हो?
आपल्याला मुगडाळ जास्त लागते,
मुगडाळ
जास्त लागेल.
जास्त लागेल, नको महाग.
संपत आले आता. तो तुरडाळ आहे ते आपण जास्त खात नाही.
हां नको नको नको, मुगडाळ खूप महाग आहे, ती आपल्याला नाही परवडत.
डाळ त्याच्याने चांगली होते.
मुगडाळ अर्धा किलो, तूरडाळ दीड किलो अशी खायची आपण.
आ
हा का, असंच खायचं. <laughs> मुगडाळ कशाला मुगडाळ पाहिजे?
करते आज.
तूरडाळीन काय आपला काही जीव जाणार आहे? मुगडाळ उलट मुगडाळ शरीराला हानिकारक असते, तूरडाळ चांगली असते कारण ती महाग असते.
तूर डाळ थोडीशीच घ्यायची, मूग डाळ जरा जास्त घ्यायची. कोण बोललं?
<laughs>
पण ती ती उलट चांगली असते.
नको,
नको.
डाळ पाण्याशी खायची नसते.
मग
मग मक्यातला <laughs> मग मक्यातला
<laughs> माझा फोटो बघितला तेव्हा काय वाटलं?
तुमचा फोटो बघितला तेव्हा मला खूप छान वाटलं.
नाही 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 नाही
असं वाटलं साक्षात ही
काय देवी अवतरले.
नाही भूतनी कुदर शाही भूतनी वाटत होतीस ती.
<laughs>
काय जकीन जकीन काय वाटलं का
जे मगाशी बोललात ना तेच बोला परत.
काय पण कशाबद्दल विचारते काय? कुकरची शिटी वाजते का?
वाचू दे, एकच झाले.
कुकर झाली.
हम्म. काय म्हणालात तुम्ही?
अरे ती काया.
तो फोटो बघितला म्हणून तुला हो बोललो.
हम्म कुठला फोटो? लग्नाच्या आधी का?
हा.
अच्छा हा, मग तो फोटोमध्ये फसवलात मला, नाहीतर काय फोटो खूप छान होता, पण नंतर रिअल मध्ये बघते तर काय, अरे बा
हम्म. काय काय
खोदा पहाड निकला चुहा. <laughs> जणू काही असंच झालं माझ्यासोबत. <laughs>
मग लोकांना काय सांगाल तुम्ही?
लोकांना सांगणार फोटोवर विश्वास ठेवू नका, परत पहिल्या व्हिजिटवर पण लक्ष विश्वास ठेवू नका, तीन चार वेळा भेटा, त्याच्यातून समजेल.
<laughs> आणि अरे
<laughs> नाही ना, तुम्ही पहिल्या भेटीत माझा टक करून टाकलात.
हो, मग आपण भेटणारच होतो, म्हणजे मी भेटणार होते. काय नाही, एवढे साधे नाही आहे तुम्ही.
बिचारा साध्या पोरग्याला फसवलात. इकडे आमचं फायनली जेवण इकडे तयार झालंय. काय आहे?
चवळी.
चवळी.
चवळी आणि हे काय इकडे शिमला मिरची रात्रीची आहे आणि दही. सो मस्तपैकी आज सगळं व्हेज व्हेज आहे, नॉनव्हेज काहीच नाही आहे. मॅडम तुम्ही मला बरेच दिवस झाले अंड्याची पोळीच नाही दिली आहे.
उद्या उद्या उद्या
हां, माझे वार सगळे कंटिन्यू करायला लागलात तुम्ही.
मग उद्या बुधवार आहे,
ॲक्च्युली गाईज मी कधीच वार पाळत नव्हतो. वर्षातनं एकच उपवास असायचा माझा, तो म्हणजे गोकुळ अष्टमीचा.
गोकुळाष्टमी.
आणि मी नेहमी अंड्याची पोळी नाही तर अंड्याची भुर्जी ही माझ्या नेहमी ताटात असायचीच. म्हणजे एक दोन आठ दिवस एक दोन दिवस आड करून असायचीच. पण आता लग्न झाल्यापासून व्हेज आणि वार पाळायला लागतायत.
लोणचं आणू?
कोणचं लोणचं?
लोणचं प्रवीणचं.
कोण? प्रवीणच? <laughs> जोक मारायला शिकलात तुम्ही. प्रवीणच घेऊन या थोडंसं.
काय माहिती प्रवीणचं.
त्यातला हे घ्या ना तिखट मसाला आपलीची आणि मीठची बरणी घ्या फक्त. तिखट मसाला आणि मिठाची बरणी द्या इकडे, मी घेतो.
प्रवीणचं नाही तिकडे
हा
लोणचं, प्रवीणचं नाही आहे.
नाही आहे मग कशाला म्हटलं मला प्रवीणचं लोणचं म्हणून. हे अस्सल मराठी लोणचं आहे. काय नायलॉन्स अस्सल Marathi mango pickle. So guys actually आम्ही गेलो होतो बाहेर आणि लेट झालं आहे आम्हाला, साडेनऊ वाजलेत. सो आता आम्ही आम्ही आलो आहे मानकर डोसा खायला. इकडचा पुण्यातला फेमस आहे. आणि मॅडम आता चॉईस करतात तिकडे, पुस्तक वाचतात मॅडम. मॅडम वाचा पुस्तक, मेनू कार्ड वाचतात ॲक्च्युली. डोसा सांगणार की मेन कोर्समध्ये सांगणार काय? पण I think main course कशाला, त्यांचा मानकर डोसा फेमस आहे ना, डोसा टेस्ट करायचा आहे.
मेन कोर्स मग आता रात्री डा डोसा खायचा.
हां मग ते काय लोक खातात ते बघ तिकडं लगेच बघताय का त्यांच्या ताटात बघू नका, असं बघायचं नसतं कोणाच्या ताटात. <laughs> चॉईस करा पटापट पटापट. एक डोसा ट्राय करू, एकच डोसा सांगा कुठला तरी असा वेगळा, असा मस्त छानवाला त्यांना.
जैन बघ इकडे ऑर्डर येते.
मी काय सांगू, पावभाजी सांगू की बर्गर सांगू?
काय बर्गर खाताय आणि म्हणे मला
काय मला डाएट उद्यापासून रे, आज खातो ना, उद्या जिरू येईन मी सकाळी रनिंगला जाऊन.
काय फायदा मग?
आज चालतो. पावभाजी सांगू की व्हेज बर्गर सांगू?
चॉकलेट कट डोसा,
पटाकन सांगा.
पावभाजी.
पावभाजी म्हणजे तुम्हाला पण खायला होईल, लय हुशार. हां हां नाही मुद्दाम सांगणार नाही आता मी, व्हेज बर्गरच खायचा मला. सांगा, बोलव त्यांना, एक्सक्यूज मी म्हणा, मोठ्यानं म्हणा, द्या की आवाज.
लोक बोलतील हे रात्रीचं काय डोसा खात.
अरे ते काय खातायत बाजूला?
हो.
तू सांगायचं काम कर, लोकांचं काय बघते, आपण खायचंय, लोकांचं काय, आपल्या पोटाला लागेल ते खायचं. ऑर्डर आले, ऑर्डर घ्यायला.
अमूल चीज मसाला डोसा.
आणि पावभाजी आणि बिसलरी दिली आहे, परत दे त्यांना. आपल्या घर जवळ आहे इथं एक किलोमीटरवर, आपण घरी जाऊन पाणी पिऊया.
हो न्या हो.
<laughs> अरे खरंच वीस रुपये वेस्ट होतील.
नको आम्हाला, असू दे.
अरे नको, आपल्याकडे पैसे नाही.
धास लागतो तुम्हाला धास.
<laughs> चालेल, मी घरात धावत जाईन. <laughs> इकडे आले आमची पावभाजी. पावभाजी एकदम क्वालिटी वाटते आम्हाला. हा तुमचा डोसा असा नरमला आहे का? हा ना, जसा मला पाहिजे वाटला होता तसा क्वालिटी दिसत नाहीये.
हा, शिळा वाटतोय. आपण चुकीच्या हे सकाळी खाणार आहे पदार्थ.
हे गप, काही पण नका सांगू, असं काय नसतं. लोक संध्याकाळी पण खातात. काहीच कमेंट करून सांगा संध्याकाळी डोसा खातात की नाही. खातात रे, मुंबई पुण्यात खातात सगळे लोक. तुम्ही काय रसायनीत राहत होतात ना त्याच्यामुळे.
रात्रीचं जेवण असतं.
गाईज आम्हाला सिरियसली वाटलेला डोसा की असा क्वालिटी कमी असेल, पण टेस्ट एक नंबर आहे. मॅडम खरं खरं सांगा, चटणी तर मी सांगतो नेक्स्ट लेवल आहे.
नाही, खरंच छान. ग्रीन चटणी छान आहे.
म्हणजे चटणीला फाईव्ह स्टार रेटिंग, टेस्ट एक नंबर आहे सिरियस. उगाच नाही, पुण्यात कधी आलं तर मानकर डोसा तुम्ही ट्राय करा, सिरियसली सांगतो. मॅडम काय खायचंय तुम्हाला आता? नाही खा ना काहीतरी, रबडी, अजून काय कुल्फी वगैरे काय दुसरं काय आईस्क्रीम काय नको?
तुम्हाला खायची आहे का?
चला मग घरी चला.